महाराष्ट्राच्या राजकारणात लक्षवेधी लढत ठरणाऱ्या अर्जुन खोतकर विरुद्ध रावसाहेब दानवे या लढतीबाबतचं खरं चित्र मात्र वेगळंच ठरतंय का काय असा प्रश्न पडावा. जालना इथं राष्ट्रीय महापशु पशुधन संमेलनात रावसाहेब दानवे आणि अर्जुन खोतकर हे राजकीय हाडवैरी शेजारी नुसते बसलेच नाहीत तर हास्य विनोदातही दंग झाले होते. त्यांच्या या मनोमिलनाचे पडसाद जालन्यात उमटल्याशिवाय राहिले नाहीत. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र अध्यक्ष असलेल्या दानवेंना येत्या लोकसभा निवडणुकीत आपण हरवणारच असा दावा अर्जुन खोतकर यांनी केलाय. तर रावसाहेब दानवेंनीही त्याला प्रतिआव्हान दिलंय. दानवेंची भूमिका खोतकरांना समजावून शांत करण्याची आहे आणि आजच्या दृश्यांमुळे आतल्या राजकीय डावपेचात दानवे यशस्वी ठरलेत की काय असा कोणालाही प्रश्न पडावा असाच हे दृश्य आहे. दरम्यान शिवसेनेनं जालन्यातच राष्ट्रीय महापशुधन महापरिषदेचं दानवेंच्या मदतीशिवाय आयोजन केलं आणि बॅनरवरून त्यांना गायबही करून टाकलं. गावभर फलकबाजी करताना उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंचेच चेहरे दिसतील याची पुरेपूर काळजी शिवसेनेनं घेतली होती. मात्र इतकं करूनही व्यासपीठावर दानवेंसोबत हास्य विनोदात खोतकर रंगले आणि जालनाकरांना खरे खोतकर कोण असा प्रश्न पडला.
आणि त्यानंतर ठाकरे साहेबांसोबत अहोरात्र शांततेमध्ये.